Athavadi Bajar. भटकंतीची आवड असली आणि नवीन ठिकाणं पाहण्याची उत्सुकता असली की नियती आपोआप आपल्याला नवनवीन अनुभव देत जाते. त्यातलं एक उत्कंठावर्धक ठिकाण म्हणजे दुर्गम भागातले आठवडी बाजार. या ठिकाणी आपल्याला अगदी अद्भुत, गमतीदार अशा अनेक गोष्टी पाहायला मिळतात. अशा बाजारामध्ये अनवट स्थानिक भाजीपाला, रोजच्या जीवनावश्यक वस्तू विकायला ठेवलेल्या तर दिसतातच, पण त्या पलीकडे आणखीही अजब प्रकारचा माल दिसू शकतो. हरिसाल या मेळघाटातल्या अशाच एका आठवडी बाजारात रस्त्याच्या कडेला असलेल्या नदीतल्या ताज्या माशांच्या, कोंबड्यांच्या मालानंतर काही जणांकडे काही काळे ठिक्कर माशाचा आकार असं दिसलं. मी न राहून विचारलं तर ते चक्क जळवलेले मासेच होते. म्हणजे ताजे मासे, सुकवलेले मासे, तसेच जळवलेले मासे. <laughs> गंमतच. अशा बाजारांमधून सिल्व्हर किंवा जर्मन सिल्व्हरचे अतिशय सुंदर वेगवेगळ्या धाटणीचे दागिने हमखास बघायला मिळतात. मध्य प्रदेशात आम्हाला रुपयाच्या नाण्यांच्या माळा आणि कानात घालायचे डूलही मिळाले होते. अतिशय अवजड असे कधी खऱ्या चांदीचे तर कधी जर्मन सिल्व्हरचे कंबरपट्टेसुद्धा मिळायचे. छोटा उदयपूरच्या बाजारात एक चांदीचं दुकान होतं. सगळी आदिवासी मंडळी त्यांच्या पारंपरिक पोशाखात बाजारात आणि त्या दुकानातही दिसत होती. दुकानातल्या शोकेसमध्ये एक गळ्यात घालायचं भरीव वळं होतं. मला त्याची किंमत विचारायची होती, पण दुकानदार मला कसपटा एवढी पण किंमत देत नव्हता. <laughs> कारण त्याच्यासमोर साध्या वेशातली पण पुरेसा दाम देऊन दागिने खरंच विकत घेणारी माणसं होती. आमच्यासारखी वायफळ चौकशा करून त्याचा वेळ खाणाऱ्या लोकांसाठी त्याच्याकडे जराही वेळ नव्हता. माझ्या बाजूच्या गिऱ्हाईकांनी त्याच्यासारखंच एक वळं विकत घेतलं तेव्हा किंमत मला आपोआप समजली. तब्बल सव्वीस हजार मोजून त्यांनी तो ऐवज आपल्या ताब्यात घेतला होता. त्याच बाजारात चक्क एक ब्युटी पार्लर होतं आणि अगदी पारंपरिक वेशभूषेतल्या आदिवासी ललना पडद्याआड जाऊन सौंदर्य प्रसाधनं करून घेत होत्या. नंदुरबारजवळच्या एका आठवडी बाजारात तर वेगळीच मजा. अतिशय सुंदर सुंदर वैशिष्ट्यपूर्ण दागिन्यांनी नटलेल्या मुली बायका बाजारात फिरत होत्या. बऱ्याच जणी एका पालात शिरत होत्या. मग मी पण गेले बघायला. आत शिरले तर काय, एक चलाख चपळ असा तरुण फोटोग्राफर पाठमोरा उभा. त्याच्या पुढ्यात हिरव्या पडद्यासमोर मुली लाजत अवघडत फोटो काढून घेण्यासाठी उभ्या राहत होत्या आणि मधूनच खुदुखुदू हसत होत्या, कारण त्यांना पोज देण्याच्या नादात हा मुलगाच इतक्या मजेदार हालचाली करत होता की सांगता सोय नाही. कॅमेरा डोळ्याला लावून कमरेत वाकडा होऊन दोन्ही पायातले अंतर वाढवून असा काही उभा राहत होता की आत्ता पडेल की मग.
बरं, तोंडाने सूचनांचा पट्टा एखाद्या कॉमेंट्रीसारखा सुरू. आमची तर हसता हसता पुरेवाट झाली. कधी पानवाली आदिवासी स्त्री चकित करते तर कधी न पाहिलेले बैलांना शृंगाराचे दागिने आपल्याला चकित करतात. इथे मिळणारी खेळणी, सजावटीच्या गोष्टी आपल्यासारख्या शहरी लोकांच्या कधी नजरेसच पडत नाही. आणि बाजारातला तो जिवंतपणा, आलेल्या माणसांचे चेहऱ्यावरचे निर्व्याज हास्य आणि उबदारपणा, स्त्रियांचं नितळ सौंदर्य आपल्या मनावर कायमचे कोरलं जातं.